सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. हवामान विभागाचा साताऱ्यासह या जिल्ह्यांना मोठा अलर्ट. पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा एकदा मुसळधार पावसाचे संकेत. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. सातारा जिल्ह्यात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत आहे. तर या जिल्ह्यात कोयना धरण पाणलोट क्षेत्र वगळता इतर ठिकाणी पाऊस कमी पडत आहे. गेल्या चार दिवसात पावसाने काहीशी विश्रांती देखील घेतली आहे. या विश्रांतीनंतर पुणे, सातारा आणि कोल्हापूर या घाटमाथ्यावर पुन्हा मुसळधार पाऊस पडणार आहे. भारतीय हवामान विभागाने पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. सातारा जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला असून सातारा परिसरात दोन पॉईंट सहा मिमी पावसाची नोंद झाली आहे. पुढील चोवीस तासात साताऱ्यातील कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस राहील. हवामान खात्याने सातारा जिल्ह्यात ढगाळ आकाशासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. सातारा जिल्हा वगळता गेल्या चोवीस तासात पुण्यातील शिवाजीनगर परिसर पावसासाठी खुला राहिला. या काळात कमाल तापमान अठ्ठावीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस होते. पुढील चोवीस तासात पुणे घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर परिसरात एक पॉईंट एक मिमी पावसाची नोंद झाली. यावेळी कमाल तापमानात वाढ नोंदली गेली. कमाल तापमान सत्तावीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस राहिले. पुढील चोवीस तासात कमाल तापमान एकोणतीस अंशावर स्थिर राहील असं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. कोल्हापूर घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. गेल्या चोवीस तासात सांगली जिल्ह्यात एक मिमी पावसाची नोंद झाली आहे. पुढील चोवीस तासात सांगली जिल्ह्यात ढगाळ आकाशासह हलक्या पावसाची शक्यता आहे. या काळात जिल्ह्यातील कमाल तापमान तीस आणि किमान तापमान बावीस अंश सेल्सिअस राहील. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकला क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा.